नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
तिरंगी ध्वजाचा विजय असो! तिरंगी ध्वजाचा विजय असो! आमची अस्मिता, आमचं गाव भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगावात सामाजिक न्याय यात्रेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी केली अटक. सन 2018मध्ये भीमा कोरेगाव येथे घडलेल्या हिंसाचार प्रकरणी गेल्या 5 वर्षांपासून तुरुंगात असलेल्या निरपराध लेखक व विचारवंतांची सुटका करण्यात यावी या मागणीसाठी आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनापासून भीमा कोरेगाव ते मुंबई मंत्रालय सामाजिक न्याय यात्रा काढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना आज दुपारी पोलिसांनी अटक केली आहे. विचारवंतांच्या सुटकेची मागणी लोकशाही मार्गाने करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच पोलिसांनी अटक करून दडपशाही करत असल्याची प्रतिक्रिया या सामाजिक न्याय यात्रेचे समन्वयक श्याम निलंगेकर यांनी दिली आहे. निलंगेकर यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली आहे. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणात नाहक गोवण्यात आलेले निरपराध लेखक विचारवंत सुरेंद्र गडलिंग, सुधीर ढवळे, रोना विल्सन, सोमा सेन, महेश राऊत, अरुण फरेरा, वर्णन गोन्साल्विस, हंतीबाबू, ज्योती जगताप, रमेश गायचोर, सागर गोरखे यांची तुरुंगातून सुटका करावी, तसेच आनंद तेलतुंबडे व गौतम नवलाखा यांची नजरकैदेतून सुटका करावी या मागणीसाठी आज भीमा कोरेगावातून सामाजिक न्याय यात्रा काढण्यात आली होती.